केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयक योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांचा मोठा वाटा आहे. किंबहुना त्यांच्यामुळेच शासकीय आरोग्य योजना यशस्वी होतात. ग्रामीण भागातील महिलांना CPR मधील प्रसूतीगृहात घेऊन येणाऱ्या आशा आरोग्य सेविका महिलांना राहण्यासाठी आशा घर म्हणून एक रूम ठेवण्यात आली होती. मात्र आता आशा घर रूममधूनच डीन कार्यालयाचं कामकाज चालवलं जातं. प्रशासकीय अतिक्रमणामुळे CPR मध्ये आशा घर असूनही आशा बेघर अशी अवस्था झाली आहे.
केंद्रीय ग्रामीण आरोग्य अभियान म्हणजेच NRHM योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून अनेक आरोग्यविषयक योजना राबवल्या जातात. त्याची ग्रामीण भागात अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आशा आणि गटप्रवर्तक महिलांवर आहे. अत्यल्प मानधनावर आरोग्यविषयक 35 पेक्षा अधिक कामं या महिलांकडून करून घेतली जातात. या कामाचा एक भाग म्हणून ग्रामीण भागातील गरोदर महिलांना प्रसूतीसाठी CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याची जबाबदारी आशा सेविका महिलांवर आहे. एखाद्या महिलेला प्रसूतीसाठी रात्री अपरात्री घेऊन आल्यावर आशा सेविकांना CPRमध्येच काही काळ थांबता यावं यासाठी एका रूमची सोय करण्यात आली होती. 6 महिन्यांपूर्वी मोठा गाजावाजा करत हे आशाघर सुरू करण्यात आलं. मात्र आता हे आशाघर वेगळ्याच कारणासाठी वापरलं जात आहे. सध्या हे आशाघर कार्यालयीन अधीक्षकांसाठी देण्यात आलंय. अधिष्ठाता कार्यालयातील प्रशासकीय अतिक्रमणामुळे CPRमधील आशा सेविकांसाठी असलेलं हक्काचं घर गायब झालंय.
गेल्या आठवड्यातच मी डिलेवरीला लाभार्थी घेऊन आले होते माझा. त्यावेळी CPRवाले आम्हाला म्हणजे आशांना बाहेरच थांबा म्हणतात, फक्त लाभार्थीला आत पाठवा पेशंटला. आणि तिथं आशांना म्हणजे काही थांबूनच देत नाही. सरळ सरळ म्हणतात की तुम्ही दारात जाऊन थांबा आणि डिलेवरी झाल्याशिवाय जायचं नाही. सही पाहिजे असेल तुमचं जर का मानधन निघायचं असलं तर इथंच थांबायचं डिलेवरी होस्तवर. आशा घर हे तिथं नाहीच आहे म्हणतात, आम्हालाच माहीत नाही तर तुम्हाला काय सांगू म्हणतात. त्याच्यामुळं आम्हाला काही तिथं राहण्याची उपलब्धच नाही आहे थांबण्यासाठी. आणि मानधन पण 250 रुपये आम्हाला मिळते, त्याच्यासाठी एवढा आम्हाला खटाटोप घ्यावा लागतो आहे. पण ती ह्या लोकांनी असं करायला नको पाहिजे. आमचा लाभार्थी आहे म्हणल्यावरच आम्ही तिथं सही घ्यायला जाणार, हे त्यांनी द्यायलाच पाहिजे.
करवीर तालुक्यातील नवीन प्रयाग चिखली इथल्या ज्योती शिंदे यांनी गेल्या आठवड्यात मध्यरात्री एका महिलेला प्रसूतीसाठी CPRमध्ये दाखल केलं. त्यानंतर मध्यरात्री त्यांना आशा घराची गरज होती, पण आशा घर त्यांना शोधूनही सापडलं नाही. सध्या CPRमधील प्रसूती कक्षासमोर 2 शेड बांधण्यात आलेत. त्यामध्येच प्रसूतीसाठी आलेल्या महिलेचे नातेवाईक रात्रंदिवस थांबून असतात. पण चारही बाजूने हे शेड उघडं असल्यानं वारा पाऊस यांचा मारा अंगावर झेलत गरोदर महिलेचे नातेवाईक थांबलेले असतात. या नातेवाईकांना सुद्धा कसल्याही प्रकारची सुविधा दिलेली नाही. एकूणच प्रसूती कक्षात गर्भवती महिला प्रसूती कळा सोसत असते, तर बाहेर त्या महिलेचे नातेवाईक आणि आशा आरोग्य सेविका गैरसोयीच्या कळा सोसत असतात.